नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. सध्या लग्न समारंभांचा सीझन सुरू आहे आणि जर तुम्हाला लग्न समारंभांमध्ये नेसण्यासाठी नवीन साडी खरेदी करायची असेल तर सध्या साड्यांमध्ये कोणकोणते प्रकार हे जास्त ट्रेंडमध्ये आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला नेहमीची काठापदराची, सिल्कची किंवा पैठणी साडी नको असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या ऑर्गन्झा साडीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. सध्या ऑर्गन्झा साडी ही हॉट सेलिंग साड्यांपैकी एक आहे आणि ऑर्गन्झा साड्यांमध्ये सध्या भरपूर नवनवीन आणि आकर्षक प्रकार बघायला मिळत आहेत. जर तुम्हाला साडीमध्ये ट्रॅडिशनल लुकऐवजी फॅन्सी आणि मॉडर्न लुक हवा असेल तर तुम्ही एखादी लेटेस्ट ऑर्गन्झा साडी नक्कीच ट्राय करा. ऑर्गन्झा साडीमध्ये प्लेन, प्रिंटेड, एम्ब्रॉयडरी वर्क असलेले असे बरेच नवनवीन प्रकार उपलब्ध आहेत. ऑर्गन्झा साडी नेसल्यानंतर तुम्हाला स्टायलिश, मॉडर्न आणि क्लासी लुक मिळतो. किंवा मग ऑर्गन्झा साडीऐवजी तुम्ही अशा प्रकारच्या सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या टिश्यू सिल्क साड्या देखील ट्राय करू शकता. आणि या साडीला ड्युएल टोनचा इफेक्ट असल्याने ही साडी लग्न समारंभांमध्ये नेसण्यासाठी अगदी परफेक्ट ऑप्शन आहे. या साडीला हेवी गोल्डन कलरची लेस लावलेली असल्याने ही साडी खूपच आकर्षक वाटते आणि या साडीसोबत कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज असल्याने ही साडी अजूनच आकर्षक आणि उठावदार दिसते. जर तुम्हाला लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी काठापदराची साडी खरेदी करायची असेल तर त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारची एखादी लेटेस्ट डिझाईन ट्राय करू शकता. नवनवीन डिझाईनचे काठ तसेच वेगवेगळ्या पॅटर्नचे जरीचे वर्क, अशा प्रकारे काठापदराच्या साड्यांमध्ये देखील नवनवीन आणि आकर्षक असे प्रकार बघायला मिळतात. सिल्कच्या साड्यांमध्ये सध्या अशी सॉफ्ट सिल्कची साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. यातील सगळेच कलर खूप सुंदर आहेत आणि लग्न समारंभांमध्ये नेसण्यासाठी ही साडी एक उत्तम पर्याय आहे. या साडीचा पदर किंवा या साडीचा पल्लू हा रिच पल्लू आहे. जर तुम्हाला सिल्कमध्ये काठांची साडी नको असेल तर त्यामध्ये तुम्ही हा पॅटर्न ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.